आज या ठिकाणी बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात येत आहे आणि या निमित्ताने आपले दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भगरे सर या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्याबद्दल सर्वांनी भगरे सरांचे अ, अभिनंदन टाळ्यांच्या गजरात करावे अशी विनंती करतो. खऱ्या अर्थाने आज सांगण्याचे उद्देश असा की येवला लासलगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिक भाऊ शिंदे हे आपल्या हक्काचे माणूस आहे. हे आपल्याला आदिवासी बांधवाचे येवला तालुक्यातील स्थानिक प्रश्न आपले सोडवतील या दृष्टिकोनामधून आपण सर्वजण एकलव्य आदिवासी सर्वजण एकत्रित येऊन तुतारी वाजवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये नामदार भुजबळ साहेबांकडे आपण एकलव्याचे स्मारक मागितले वीस वर्षापासून, परंतु आपण सर्व संघटनेनी त्यांना वेळोवेळी निवेदनं दिले का येवला तालुक्यात आमच्यावाले एक एकलव्यचे स्मारक व्हावा यासाठी निवेदनं दिले, परंतु आपले भुजबळांच्या काही समर्थकांनी आपलेवाले जे निवेदन ते कचरा पेटीत फेकून दिले. खऱ्या अर्थाने भाऊ आम्ही एवढ्या दिवस वीस वर्षापासून मागणी करीत आहे, परंतु यांनी आमचा विचार केला नाही. म्हणून आम्हाला माणिक भाऊ यांनी शब्द दिला की तुमचं मी येवल्यामध्ये भव्य दिव्य असे एकलव्य स्मारक उभे करील उभे करेल असा आम्हाला त्यांनी शब्द दिला. म्हणून सर्व तमाम आपले येवला तालुक्यातील आदिवासी बांधवांनी तुतारी वाजवा. धन्यवाद. जय हिंद, जय एकलव्य.